नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Siddhant the Wonder Boy चॅनलमध्ये. माझं नाव आहे सिद्धांत Sameer Darekar. सादर करून दाखवणार आहे माझी अवॉर्ड विनिंग नाट्यछटा. मला अविनाश देशमुख नाट्यछटे स्पर्धेमध्ये पहिलं बक्षीस मिळालं आणि दिवाकर स्मृती नाट्यछटे कॉम्पिटिशनमध्ये तिसरं बक्षीस मिळालं. तर चला मी तुम्हाला सादर करून दाखवतो माझी पहिल्या बक्षीस मिळालेली नाट्यछटा. माझ्या नाट्यछटेचे नाव Mala Birthday Gift Havay Baba. आई, माझं पिगी बँक कुठे ग? हे सापडलं. खूप पैसे साठले त्यात. आता काहीतरी महागडं गिफ्ट घेणार. असं काय गं आई, उद्या बारा वर्ष पूर्ण होतील मला. तू राहू दे, तू सोबत आली की बस वाढते मापाचे कपडे घ्यायला लावशील. त्यापेक्षा उद्या बाबा आले की त्यांच्यासोबतच जातो ना गिफ्ट आणायला. आई, तसं बाबा कधी येतील? कोल्हापुरात खूप पाऊस आहे, पण मला माहित आहे बाबा येणार. सकाळच्या पहिल्याच एसटीने येणार. येस, बाबांचं माझं ठरलंय ना, कॅमेराला ड्रोन घ्यायचा. आई, तसं तू उद्या काय खाऊ बनवशील? पावभाजी. येस, सगळ्या मित्रांना सांगून ये, माझ्या बर्थडे निमित्त तुम्हाला पावभाजी पार्टी आहे. आई, मी जरा जाऊन झोपतो, सकाळी लवकर उठवशील. Good night. Good morning I. Thank you I for birthday wishes. आता मी तुझ्या पाया पडतो. कॉल आला, नक्की बाबांचाच असणार. हॅलो बाबा, thank you बाबा. बाबा, तुम्हाला माहित आहे ना आपल्या ड्रोन आणायचे? बाबा, तुमचा आवाज येत नाही. Hello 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 hello. Cut झाला वाटतं, पावसाने तिथे नेटवर्क नसणार. आई, मी सगळ्या मित्रांना सांगून येतो पावभाजी पार्टी बद्दल. शिट, काय बोरिंग डे, इथं पण पाऊस. आई, तूच सगळ्या मित्रांना सांगशील पावभाजी पार्टी बद्दल फोन करून. आई, मी कार्टून बघतो. असं काय का आई, आज माझा वाढदिवस आहे, आज तरी बघू दे ना कार्टून, न्यूज चॅनल लाव. पण आज माझा वाढदिवस आहे, आज तरी बघू दे ना कार्टून. कोल्हापूरच्या पुढे शिरव. ठीक आहे, लावतो. थ्री सिक्स सेवन लावलं. कोल्हापुरात धोधो पाऊस पडल्यामुळे घरोशी वाहून गेली. घरोशी वाहून गेली म्हणजे तिथं माझ्या वयाची मुलं असतील, त्यांचं तर वह्या पुस्तकं सगळंच वाहून गेलं असेल. ते काय करतील? ब्रेकिंग न्यूज, एसटी वाहून गेली. आई पटकन ये, हे बघ, कोल्हापूरवरून पुण्यात येणारी पहिली एसटी वाहून गेली. आई, बाबा पण त्याच एसटीने येणार होते ना, म्हणजे बाबा.
आई, तुला काय झालं आई? तू रडू नकोस आई. माझं मन म्हणते बाबांना काही झालं नसणार. तू रडू नकोस आई, तू रडू नकोस. सत्य आहे बघ, बेल वाजली. तू रडू नकोस आई, मी दरवाजा उघडतो. तू रडू नकोस आई. आई, बाबा आलेत, खरंच बाबा आलेत. What a surprise बाबा, तुम्ही आलात? काय, तुम्ही कालच रात्री कॅबने निघालात? बाबा, परत अशी मस्करी करू नका ना. हे बघा, आईच्या रडून इथे काय हाल झाले. काय म्हणताय, ड्रोन आणायला जायचंय? मला नको ते ड्रोन, पण मला गिफ्ट हवंय. त्या कोल्हापूरच्या पूरग्रस्त मुलांसाठी हवंय, ज्यांची वह्या पुस्तकं सगळंच वाहून गेले त्यांच्यासाठी हवंय. माझ्या पिगी बँक मधले पैसे आणि तुम्ही जे मला ड्रोनसाठी देणार होता ते सगळे पैसे मिळून आपण त्यांना वह्या पुस्तकं विकत घेऊन द्यायची का बाबा? बाबा, घेऊन द्याल ना तुम्ही हे गिफ्ट? हे बघा ना बाबा, आई काय म्हणते की आमचा बच्चू मोठा झाला, तिला काहीतरी सांगा ना. आता तर मी फक्त बाराच वर्षाचा आहे, तिला काहीतरी सांगा ना. आई, तू किती पण लाडाने म्हटलीस की आमचा बच्चू मोठा झाला, तरी पण मी त्या वाढत्या मामाचे कपडे घेणार नाही. धन्यवाद. तर तुम्हाला कशी वाटली माझी अवॉर्ड विनिंग नाट्यछटा? जर आवडली असेल तर कमेंट जरूर पाठवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.